चला आपण गावाकडचे बेसन पीठचे लाडू बनवणार आहोत. हे बघा आपलं भाजून झालंय, आता आपण पीठ काढून घेतो. हे बघा आपलं बेसन पीठ सगळं भाजून झालंय. आता आपण याच्यामध्ये टाकून घेतो काजू, वेलची पावडर, साखर एक मोठी वाटी, अजून एक अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी मी साखर टाकली आहे. बेसन पीठ जरा हे राहतं ना, तर थोडं जास्त साखर टाका. मिक्स करून घेऊया आता आपण. तूप टाकून घेऊया आपण, मिक्स करून घेऊया आपण. बघा सगळं मिक्स झालं आपलं. आता आता आपण लाडू बनवून घेऊया. हे बघा झाला लाडू तयार. असे मी सगळे लाडू बनवून घेते. हे बघा गावाकडचे बेसन पीठचे लाडू कसे वाटले तुम्हाला? आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.